Dhamangaon रेल्वे तालुक्यातील मंगरूळ दस्तगीर परिसरात स्थानिक नायगाव शेत शिवारात अगदी गावाजवळ असलेल्या उमेश शिसोदे व सुधीर भगत यांच्या शेतात कालवड आणि बकरीची शिकार सात एप्रिलच्या रात्री एका वन्य प्राण्याने केल्याने गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान काही काळापूर्वी या परिसरात एका नरभक्षी वाघाने धुमाकूळ घालून दोन लोकांचा जीव घेतल्यामुळे मंगरूळ दस्तगीर परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर वन्य प्राण्याचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी वन विभागाकडे केली आहे. वृत्त लिहेस्तोवर वन विभागाने घटनास्थळाची पाहणी केली नव्हती. गेल्या अनेक दिवसांपासून दिघीमाले, मंगरूळ दस्तगीर, नायगाव परिसरात वाघ असल्याची चर्चा होती. कित्येक शेतकऱ्यांना, मजुरांना, शालेय विद्यार्थ्यांना वाघाचे दर्शन झाल्याचे वृत्त आढळून आले होते. तर जेमतेम दीड महिन्यापूर्वी मंगरूळ दस्तगीर शिवारात बिबट्यांचे बछडे आढळून आल्यानंतर ते वन विभागाने पुन्हा जंगलाच्या स्वाधीन केले होते. या घटनांमुळे गेल्या चार ते पाच वर्षापासून संपूर्ण परिसरात वन्य प्राण्यांच्या भीतीच्या सावटाखाली आहे. कुठलीही मोठी जीवितहानी होण्याची वाट न बघता वन विभागाने वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा असा आक्रोश परिसरातील शेतकऱ्यांनी केला आहे. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणात वन विभाग आता काय कारवाई करते याकडे संपूर्ण परिसराचे लक्ष लागले आहे.
बिबट्याने उमेशभाऊ सिसोदे यांच्या खळ्यावरील एक कालवड व सुधीर भगत यांच्या खळ्यावरील एक बकरी खाल्ली. यापूर्वीसुद्धा आमच्या परिसरामध्ये वरुड बगाजी, दिघी मोहल्ले या परिसरात वाघाची व बिबट्याची दहशत होती. दिघी मोहल्ले येथेसुद्धा वाघाने बकऱ्याची शिकार केली होती. यापूर्वी आमच्या परिसरातील ग्रामपंचायतीने वन विभागाकडे तक्रारी केलेल्या आहे. तसेच यापूर्वी माणसाची शिकारसुद्धा एका वाघाने केली आहे, तेव्हा प्रशासन जागं झालं होतं. कदाचित आता प्रशासन पुन्हा एखाद्या शेतकऱ्याची शिकार होण्याची वाट पाहत असेल. प्रशासन शेतकऱ्याच्या बकऱ्या किंवा कालवडाची नुकसान भरपाई देईल, परंतु आमच्या शेतकऱ्याचा जर जीव गेला, आमच्या शेतकऱ्याची जर शिकार झाली तर याची नुकसान भरपाई कोण्या स्वरूपात प्रशासन किंवा वन विभाग दे देईल याची आम्ही वाट पाहतो आहे. तसेच यानंतर अशी अप्रिय घटना घडू नये याकरिता मी वन विभागाला विनंती करतो की त्या बिबट्याला, वाघाला पकडून एखाद्या अभयारण्यात सोडून द्यावे, ही नम्र विनंती.
Bodhisattva Kade, Vidarbha news, Dhamangaon railway.